कन्या रास. कन्या राशीसाठी हा सप्ताह एक प्रकारे आश्चर्याचा धक्का बसणारा किंवा आश्चर्याचा धक्का देणारा असा जाणार आहे. बऱ्याच दिवसांपासून तुमची काही कार्य ही रेंगाळत पडलेली असतील किंवा अजिबातच पुढे जात नसतील, मध्येच अडकलेली असतील, तर ती सर्व कामे ह्या सप्ताहामध्ये मार्गी लागण्याची शक्यता दिसत आहे. नुसतेच मार्गी लागणार नाही तर ते पूर्ण प्रकारे पूर्णही होतील आणि त्याचे तुम्हाला सकारात्मक लाभही मिळण्याची शक्यता आहे. तरी त्यासाठी तुम्ही तयार राहा. अचानकपणे प्रवास घडेल आणि त्या प्रवासांमधून प्रवासामधून पण तुम्हाला लाभच मिळेल. सोबतच अचानकपणे घरामध्ये काही शुभकार्य ठरतील, म्हणजे तुम्ही नकळतच किंवा न ठरविताच अचानकपणे घडतील आणि त्यामुळे तुम्हाला भरपूर कसरत करावी लागणार आहे, भरपूर धावपळ होणार आहे. पण हे सर्व करत असतानाच तुमच्या मनामध्ये एक प्रकारे खूप आनंद, प्रसन्नता असेल आणि त्यामुळे जे काही शुभकार्य तुम्ही करणार असाल तर ते अगदी सकारात्मक रीतीने करणार आहात आणि त्याचे फळ हे तुम्हाला तसेच घडेल, तसेच मिळेल आणि त्यामुळे तुमच्या घरातील वातावरण हे खूप प्रसन्न राहील. या सगळ्याचा तुम्ही फायदा घ्या. एखाद्या कार्यक्रमाला किंवा समारंभाला तुम्ही भेट द्याल आणि तिथेही तुम्हाला किंवा तुमचे भरभरून कौतुक होण्याची शक्यता आहे. तुम्हाला जास्तीत जास्त लोक ओळखतील. तुमची जर तुम्ही काही काम करत असाल किंवा तुमचं काही एखादं जे तुमची ओळख आहे त्या ओळखीला अजून प्रसिद्धी मिळण्याची शक्यता आहे. सोबतच अचानकपणे घरामधील खर्च वाढतील आणि ते घरातील खर्च वाढल्यामुळे तुमच्यावर एक प्रकारचा आर्थिक ताण तुम्हाला जाणवेल. अनपेक्षित रीतीने तुम्हाला माहीत नसताना हे खर्च ओढवतील आणि त्यामुळे तुम्हाला पैशाचं ज-, जे काही तुमचं नियोजन आहे ते बिघडण्याची पण शक्यता आहे. तुमचा जोडीदार तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये एखादं सरप्राईज गिफ्ट देण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमच्या नात्याला एक प्रकारे नवीन वळण येईल. एखादी आनंदाची बातमीही कळू शकते. त्यामुळे याचा या क्षणांचा पुरेपूर लाभ तुम्ही घ्यायला पाहिजे. सोबतच कुटुंबामध्ये सुख नांदेल, सौख्य नांदेल आणि सगळे कुटुंबीय मंडळी, कुटुंबातील सदस्य मिळून कुठेतरी फिरायला जाल. भलेही ती एका दिवसाची ट्रिप असो, पिकनिक असो, इथल्या इथे जवळ जवळ कुठेतरी असो, पण जा, एकमेकांशी थोडंसं टाईम स्पेंड करा. म्हणजेच कुटुंबामधील जे काही तुमच्यामध्ये जो दुरावा आलेला होता तो सुद्धा मिटून एक प्रकारे एकोपा अजून जास्त रीतीने वाढेल. तर याचा तुम्ही फायदा घ्या, लाभ घ्या. व्यावसायिक वर्गाला हा सप्ताह त्यांच्या व्यवसायामध्ये काहीतरी नवीन करून दाखवणारा असा जाईल. म्हणजेच त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना जर लाभ मिळवायचे असतील तर नवीन आव्हाने त्यांच्या सामोरे येतील. त्या नवीन आव्हानांना त्यांना तोंड द्यावे लागेल, त्यांचा सामना करावा लागेल आणि त्याच्यातून सफल होऊ झाले तरच त्यांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे लाभ मिळतील. सोबतच काही नवीन करार करण्याच्या प्रयत्नात फार दिवसांपासून तुम्ही असाल तर नक्कीच करू शकता, परंतु थोडंसं सावधतेने करा. आधी तुम्ही कोणतंही मग ते करार असो किंवा कोणतीही डील असो तर त्याचा तुम्ही पुरेपूर आधी शहानिशा करा, चौकशी करा, प्रत्येक गोष्ट पडताळून बघा आणि मगच फायनल काय तुमचा निर्णय असेल तो तुम्ही घ्या, कारण फसवले जाण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे इथं थोडंसं सांभाळून. नोकरी करणाऱ्यांना नोकरीच्या ठिकाणी त्यांना स्वतःला सिद्ध करून दाखवावे लागेल. सोबतच त्यांना जे काही टार्गेट मिळालेलं आहे, जे काम सोपवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांना कडी मेहनत करावी लागणार आहे.
तरच त्यांना अपेक्षेप्रमाणे यश मिळाल्याचे त्यांना समाधान होईल. तरुण वर्गाला त्यांच्या करिअरसाठी जे तुम्ही कोणतेही क्षेत्र निवडले होते त्यासाठी त्या क्षेत्रामध्ये यश मिळवण्यासाठी तुम्हाला भरपूर दि-, कष्ट करावे लागणार आहेत. तुम्हाला दिवस रात्र एक करून भरपूर मेहनत, कष्ट, काम करावे लागेल. मग कुठे जाऊन तुम्ही तुमच्या करिअरमध्ये जे काही क्षेत्र किंवा ज्या काही कल्पना तुम्ही साकारणार असाल त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे प्र-, जसे पाहिजे तसे यश मिळण्याची शक्यता दिसत आहे. फक्त काम करा, यश नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. महिला वर्गाला हा सप्ताह खूपच उत्साहाने भरलेला असा जाणार आहे. कोणतेही काम करताना थोडंसं सावधानी, सावधानीने ते काम करा, कारण अचानक काही दुखापती होऊ शकते किंवा तुमच्यासोबत काही छोटा मोठा एखादा अपघातही होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे कोणतेही काम करताना मग ते घरातील असो, बाहेरील असो किंवा तुम्ही वाहन चालवत असाल तर तिथेही थोडीशी काळजी घेण्याचा प्रयत्न करा. उगीचच टेन्शनमध्ये म्हणा किंवा धावपळीमध्ये म्हणा कोणतेही काम फार निष्काळजीपणाने करू नका, कारण त्याचे वाईट परिणाम आपल्याला मिळतील. सोबतच ज्या कोणी महिला नोकरी करत असतील तर त्यांच्यावरही कामाचा व्याप वाढलेला दिसणार आहे. अचानकपणे त्यांच्या अंगावर नमी-, नवीन जबाबदाऱ्या येतील आणि त्यामुळे त्यांच्यावरही कामाचा खूपच ताण वाढल्यासारखा दिसेल आणि त्याचा परिणाम म्हणजे त्यांच्या आरोग्य, आरोग्यामध्ये बिघाड झाल्याचे त्यांना दिसून येईल. तरीही आ-, आपली तब्येत सांभाळा, आरोग्य सांभाळा. काम तर काय आयुष्यभर रा-, होतच राहणार आहे, पण आपण सशक्त असलो तरच आपण काम करण्यामध्ये समर्थ राहणार आहोत. त्यामुळे तुम्ही आधी तब्येतीची काळजी घ्या. विद्यार्थी वर्गाला त्यांच्या मनासारखे जर परिणाम हवे असतील तर नक्कीच ह्या सप्ताहात मिळतील आणि सोबतच तुमचे शिक्षणाच्या ठिकाणी तुमचे भरभरून कौतुकही होईल. परंतु ह्या कौतुकाने तुम्ही अति भारावून जायचे नाही. तुम्हाला अजून खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. लगेचच फुगून गर्वाने फुगायचं नाहीये. तुम्हाला अजून भरपूर कष्ट, भरपूर मेहनत करावी लागणार आहे तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला थोड्याशा प्रकृतीबाबत चिंता राहण्याची किंवा त्यांना ह्या सप्ताहामध्ये सावध राहावे लागणार आहे. एखाद्या फार दिवसांपासून तुम्ही नवीन गोष्ट सुरू करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच सुरू करा, यश नक्कीच मिळेल. सोबतच तब्येतीची काळजी घेणं हे फार महत्त्वाचं आहे. जे तुमचं काही नित्य आहार आहे, नित्य व्यायाम आहे, नित्य योगा आहे ते करत राहा. अजिबात आपल्या आरोग्याच्या बाबतीत हायघाई करून चालणार नाही. तरी प्रत्येकाने काळजी घेतलेली हे बरे पडणार आहे. एकंदरीतच पाहता हा सप्ताह वेगवेगळ्या प्रकारे नवनवीन आश्चर्य देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येकाने याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.